खूप खूप शुभेच्छा दहीहंडीच्या.
नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग सगळ्यांना. दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडे किती लाखाची दहीहंडी लावली आहे? आमच्याकडे दहा लाखाची दहीहंडी लावली आहे सगळ्यांनी मिळून. आमच्याकडे राजकारणी लोकच लावतात ना, त्याच्यामुळे खूप मोठी आहे. पण ते आमच्याकडून पाच सहा किलोमीटर लांब आहे, तर मी जात नाही आणि गर्दी पण खूप असते. तर मला वाटत होतं तिकडे जाऊन लाईव्ह घ्यावी म्हणून, पण नको वाटतं संध्याकाळचं कुठे जायला. तुमच्याकडे दहीहंडी फोडली का? आमच्याकडे फोडत नाही, फक्त हात लावून येतात सगळे मंडळ. सगळी मंडळ हात लावून येतात. सगळे मंडळ हात लावून येतात बाबा. तर आपण छान चाफ्याचं फूल तोडूया. आमच्याकडे झाडावर बघा हे असं चाफ्याचं फूल आहे, हे बघा, बघितलं कसं छान सुगंध, एकदम मस्त अशी सगळी चाफ्याची फुलं आहेत झाडाला. वाव, सुगंध तुम्हाला पण देते, सुगंध घ्या सुगंध. तर कोणाला सुगंध हवाय का? तर घ्या. मस्त चाफ्याचं फुल ताजं एकदम, काय सुंदर. नमस्कार सगळ्यांना, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. अशी खूप आहेत वरती, पण हात पुरत नाही माझा. अशा वरती खूप आहे. पाऊस पडतो. तो गुलाब पण आहे बघा, असं छान गुलाब आहे.
आणि हे आता उद्या चाफ्याचं फूल उद्या होणार आहे. हे हे उद्या होणार. अशा कळ्या आहेत आता. कळ्या पण भरपूर आहेत. हे सदाफुली आहे. बाकी असे सगळे शोची आहेत भरपूर झाडं. स्नेक आहे. स्नेक्स बघा किती भरलंय पूर्ण स्नेकचं, है ना. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जाते, गुलाब जाई जुई मोगरा फुले. हे बघा, वाव. एक लाईक करा. ह्या ह्या पांढरा चाफा आहे पूर्ण पांढरा चाफा. बघा जास्वंदाचं फुल उमलतंय. ओ वाव. जास्वंदाचं आहे ते.
हाय हॅलो सगळ्यांना, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. पावसाला काय होतंय काय माहिती बाबा, येतच राहतो नुसता पाऊस, येतच राहतो. जरा थोडस उघडलं की लगेच आला पाऊस आला. पावसाचं पण काय खरं नाही. आमच्याकडे बघा केवढी झाडं आहेत. आई ग देवा. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडे किती हजाराची दहीहंडी लावली होती? आमच्याकडे पाच लाखाची लावली आहे एका ठिकाणी, पाच लाख रुपयाची लावली आहे एका ठिकाणी. अशा दोन दहीहंड्या आमच्याकडे लावल्या आहेत. त्या आता रात्री अकरा वाजेपर्यंत फुटतील. दादा पाणी ठेवलंय.
लाईन बाटली भरून ठेवली.
हो.
बरं, आलो गाडीवर.
<laughs> सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईव्हला लाईक करायला काही प्रॉब्लेम नाही, आपले पैसे जात नाही बाळा. मळ्याच्या मळ्यामध्ये भटाचे गुलाब जाई जोई मोगरा फुलवीत, गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, न उडतो डोळा, डोळा बाई डावा, उडतो डोळा, डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, मैना गोकुळात पावा, न उडतो डोळा, डोळा बाई डावा, न उडतो डोळा, डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा. घुमेना गोकुळात पावा. डोळा बाई डावा.
गोकुळात पावन उडतो डोर. काय सांगत होते?
म्हणलं बरं आहे का, बरं आहे.
हा, काय बोललं नाही लाईट बीट?
काय नाही ते नाही काय म्हणलं, बोलतो का काय?
हा
मग मी बोललो, म्हणलं दोन तीन दिवस कुठे होते तुम्ही?
हा,
तुला काय माहिती, बरं आहे म्हणलं, ठीक.
सांगायचं नाही काय सुद्धा.
नाही नाही, काय करायचं सांगून जरी म्हणेल मला मला काय माहित नाही.
हा, मग असंच म्हणायचं फार.
आणि कधी जर असं करताना आलो तुम्हाला बा सांगितलं होतं आजच्या दिवस
हा हा
ती शकत काय करायचं बाकी बोलून.
हा, हो.
<laughs> नाही
अहो, त्यांच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला होता, तर कोणी त्यांना पाच रुपये दिले नाही.
हा, नाही
हा, कारण काम चालू होतं, असे वर्कर लोक बसले होते तिकडे पैसे साठी.
हा हा, बरोबर.
मी त्यांना पैसे दिले नाही
या भैया हा हा
माणसाने विसरायचं नाही कधी.
विसराव नाही कधी मला उपयोग करतो.
हा, कधी गरज असेल मला फार नाही, पण बाबा हजार रुपये मी तुम्हाला देतो, तुम्हाला माझ्या पगार महिनाभर देतो, एवढी तरी माणुसकी माझ्यामध्ये आहे.
हा, हाय हाय हाय.
हा, तसं नाही करायचं. माझा कधी वैरीपणाचा दुश्मन नाही, पण त्यांनी त्या बिचाऱ्याने काय केलं होतं तुम्ही?
नाही नाही, बरोबर नाही. काय केलं असं, बरोबर. काय केलं
असं म्हणायला डोकं फिरतं मला.
मी येतोय तुझं बोलतो आणि काय फरक पडेल?
तिला नको, तिला तर बंदच केलं होतं, तिला बंदच केलं होतं.
हा हा हा
नको म्हटलं, काच लागली ना पायाला, तुम्ही पथरीचे मोबाईल तरी जास्त वापरतो, त्यामुळे तुम्ही नका फिरवू, लाईट फक्त लावा, मी तुम्हाला दोनशे रुपये देणार, सकाळी लावायची संध्याकाळी लावून यायची, दोनशे रुपये देणार मी, असं ठरलं होतं.
हा हा, बरोबर. बरोबर.
त्यांनी म्हटलं नाही मी नाही लावणार, मी म्हटलं चावी द्या.
हम्म. नाही, असं का?
हा, चावी द्या. का तर कल्याणीचं एकदा ऑपरेशन झालं ना, त्या माणसाने एका शब्दाने विचारलं ना, कशी आहे बाबा, दुःख कोणी घेणार नाही.
हम्म. हा हा, खरं आहे. नाही नाही, कोण कुणाला केलं?
हा,
माणसाचं दुःख नाही घेत त्यांचं कोण घेत?
आणि तिच्यामुळे तुम्हाला एवढी वर्ष एवढे पैसे मिळाले ना.
मिळालं ना, बरोबर आहे ना, खरं आहे.
मग असं नाही करायचं. माझ्या मनाचा माझा काही त्याने घोडं मारलं नाही.
माणसाने त्याचे दान करा.
त्याने काही म्हटलं नाही चावी घ्या मी लावणार नाही. मी म्हटलं चावी द्या,
हा हा.
मी म्हटलं माझी चावी द्या.
नाही, मला बोलावलं इथं बोललो होतो.
हा हा,
म्हटलं काय इथं बघ बाबा, गेलो बाबा, म्हणलं काय बोल.
मग काय नाही, बरं आहे, ठीक आहे, आलो.
हं. हा, मी त्यांना ते उत्सुकता ना डोक्यावर.
हा.
कारण काय, मी चावी घेतली. अडी अडचणीला मी उपयोगाला पडत होती ना.
मला मला दोन वेळा भेटून आलो ना, आज तुम्हाला म्हणलं मी अशी लावायची कसं जमतं
हं, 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 हं,
दाखवलं
हं, हं, हं.
मी दाखवलं.
मला म्हणाले ते एकदा चावी दिली म्हणून अं, कोणाला तरी खाली बंद कर.
म्हणजे कसं हां हां
मला कोणीतरी सांगितलं कुठला तरी वॉचमन बंद केला.
हम्म, हम्म.
हा, त्यांना कुठला वॉचमन ते मला माहिती.
ते
हा, मग मी सांगितलं कोणाच्या हातात चावी देऊ नका, मी तुम्हाला दिली आहे ना, मग तुमच्या तुमच्या परीने मला ते ठेवा.
हा बरं. नाही, बंद वगैरे नाही, मी ते कसं लाईट होतं, उघडत होतं, तुम्हाला पहिले बाहेर उभं होतो.
हं,
तो म्हणजे इथं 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 लोकांना बंद करायचं
हं.
गेले का आपला.
नाही नाही, त्यांनी त्यांना अं, कधीच ते माझं काम सोडून गेले नाही.
नाही नाही, बरोबर.
पण अं, त्यांना माहिती आहे वेळोवेळी उपयोगाला पडते बाई म्हणून.
तुम्ही समोर
हा हा हा.
मस्ती लक्ष्मी असते.
कधीच नाही. तुम्हाला सांगते ना, माझं दूध जरी आणून दिलं ना तरी मी दहा वीस रुपये द्यायचे.
नाही नाही नाही
दूध पण आणून दिलं ना तरी पण मी दहा वीस रुपये.
नाही
म्हणजे माझ्याकडे एवढी माणुसकी आहे.
नाही. आहे आहे आहे.
तुमचंच असं नाही, मी सगळ्यांना.
नाही नाही, आहे ना, खरं आहे.
आमचा सुनील आता माझ्याकडे सतरा वर्ष काम करतो. सुनील आहे नाव होतं.
हा सुनील, हा हा.
सतरा वर्ष काम करतो माझ्याकडे, सतरा वर्ष. पण आता पण मी रात्री अपरात्री कधी पण फोन केला ना तरी येईल.
ये ये.
का?
माणूस माणूस.
माणूस आहे. घर बांधलं तरी पण मी त्याला म्हटलं तुला लाव घरला तिथे लावलं तरी
हा, मग बघा अजून काय सोय झाली, किती भारी.
तरी पण त्याचा एकदा ट्रक हे झाला तर म्हणाला, मॅडम मला घ्या तुझ्या होते.
हा
म्हटलं बाळा माझ्याकडे ना हे नाही, कॅश आहे, कॅश पाहिजे तर घेऊन जा.
हा
मग तो म्हणाला कॅश आहे, मला ऑनलाईन कर.
हा,
म्हटलं ऑनलाईन तुझ्याकडनं बघतो, दुसऱ्या दिवशी बँकेतून काढून देऊ शकतो.
हा.
मग ते पाटील आहेत ना, त्यांनी मग ऑनलाईन काढून दिलं.
असू दे.
असं म्हणजे एवढं लोक मानतात, म्हणजे माणूस आहे सारखं.
नाही, आहे ना, आहे ना.
असं नाही करायचं. माझ्या मनात काहीतरी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, जमलं तर हो बोला, नाही जमलं तर नाही बोलायचं. आम्ही काय जबरदस्ती आहे का? आता तुम्ही पण उद्या म्हटलं मॅडम मी बंद नाही करणार.
नाही नाही.
हा, माझी गाडी आहे, मी
करू करू शकणार, काय टाकून देणार आहे का?
सात वाजता आता थोडे दिवस ते सोलारचे लावले की कसलं.
अहो कितीतरी त्याला म- काही काय कसं आहे माहिती आहे का? आता जरी म- नोकरांनी सोडून दिलं तरी मालक टाकून देतो नाही, तो समजून घेतो असे.
हो हा. नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलारचं चालू आहे माझं एक आठ पंधरा दिवसात ते होईल, ते बंद होईल.
हा, हा.
तर मला लावायला जायचंय लाईट.
जसं नातू आहे ना, दवाखान्यात चौदा हजार रुपये गेले.
बापरे.
तीन दिवसात दहा हजार रुपये.
काय झालं ते?
त्या ताप नुसतं.
टायफॉइड, हा टायफॉइड होतं.
आता व्यवस्थित ती चावी त्याच्या हातात लागली ना, जवळजवळ दहा मिनिटं त्यांनी खावं मला इकडं टाक तिकडं टाक तिकडं टाक.
हम्म. आता तुम्ही काय करा माहिती का, चावी जी आहे ही वाली ती तुम्ही अं, बाटली टाकता ना त्याच्याबरोबर टाकत जा इकडे.
आलो मी घरी. हा हा. बाकी
हा, नाही नाही, बाटली टाकायचं की नाही, तेव्हा चावी पण टाकत जा.
हा हा त्या बाटलीमध्ये टाका.
बा बाटलीमध्ये नाही, आता बाटली टाकली ना, टाकून द्यायची अशी.
हा हा बरोबर. हा ये इथं द्यायची टाका. बरं बरं.
म्हणजे मग तुम्हाला मी बाटली आणि चावी संध्याकाळची म्हणजे हरवण्याचा प्रश्नच येत नाही.
हा नाही नाही, ते हरवतीच नाही, ते बंदूकच केला मी फक्त.
हं.
काय इथं टाकायची, परत तुम्हाला आवाज देणार.
तसं नाही, चावी
आता मी फक्त बंद करणार आणि
तसं नाही. तुमचे नातू मला खेळत होता ह्या चावीने, म्हणून म्हटलं कधी हरवली बिरवली तर प्रॉब्लेम.
हा हा नाही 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 हरवत आता देणारच नाही मी. आता लांब ठेवणार. तिकडं तिकडं
नाही, मी म्हटलं कधीतरी राहून जाईल, नाही तर ती टाकायची.
नाही नाही आहे आहे बरोबर.
मी रोजच पाण्याची बाटली ठेवते ना, त्याच्यामुळे मग रोज तुम्हाला पाण्याची बाटली आणि चावी रोज टाकायची.
असं नाही तुम्ही घरात आला असं एका तुम्ही बाहेर जाणार.
चालेल, आता जाते थोड्या वेळाने लावायला.
हा एका तुम्ही बाहेर जाणार, मी बाहेर जाणार. असं जाऊ दे ना, काय.
हा.